नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीत मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागल्यानंतर विधानसभा निवडणुकीसाठी भाजपा विशेष रणनीती आखताना पाहायला मिळत असून याच पार्श्वभूमीवर आता महाराष्ट्रात भाजपा गुजरात पॅटर्न राबवण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे अनेक विद्यमान आमदारांना धडकी भरली असून नेमका हा गुजरात पॅटर्न आहे तरी काय, पाहूयात. लोकसभा निवडणुकीमध्ये मोठी पिछेहाट झाल्यानंतर विधानसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्ष विशेष रणनीती तयार करताना दिसत असून माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या नेतृत्वात भाजपानं निवडणुकीत चौतीस जणांची निवडणूक व्यवस्थापन समिती स्थापन केली. यासोबतच भाजपाचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष आणि विद्यमान केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शाह यांनी महाराष्ट्रावर विशेष लक्ष केंद्रित केलं असून नुकतंच अमित शाह दोन दिवसीय महाराष्ट्र दौऱ्यावरही येऊन गेले. याच दरम्यान स्वतः अमित शाह यांनी महाराष्ट्रात गुजरात पॅटर्न लागू केला जाऊ शकतो असा सूचक संदेश आपल्या भाषणातून दिला आहे. आपण पस्तीस वर्षांचे असताना आमदारकीसाठी पक्षानं आपलं तिकीट कापलं होतं, त्यावेळी कुशाभाऊ ठाकरे यांना आपण तिकीट न मिळाल्यानं दुःखी आहोत असं सांगितलं. त्यावर कुशाभाऊ यांनी तू पक्षाचा प्रचार करू नकोस, दुःखी मनाने कोणी प्रचार करू शकत नाही, मात्र जर तू नाराज झालास तर तुला समजवण्यासाठी कोणीही तुझ्या घरी येणार नाही असं उदाहरण अमित शाह यांनी कार्यकर्त्यांना दिलं. आणि त्यामुळेच महाराष्ट्रातही गुजरात पॅटर्न लागू केला जाऊ शकतो अशी चर्चा आता सुरू झाली आहे. नेमका हा गुजरात पॅटर्न आहे तरी काय, पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. दोन हजार बावीसमध्ये झालेल्या गुजरात विधानसभा निवडणुकीत एकशे ब्याऐंशी पैकी एकशे छप्पन्न जागांवर विजय मिळवला. याआधी दोन हजार सतराच्या विधानसभा निवडणुकीत केवळ नव्याण्णव जागांवर भाजपानं यश मिळवलं होतं. दोन हजार बावीसच्या निवडणुकीमध्ये नव्याण्णव पैकी अठ्ठावन्न ठिकाणी भाजपाने आपले उमेदवार बदलले आणि याचा फायदा निवडणुकीमध्ये भाजपाला मोठ्या प्रमाणावर झाल्याचं दिसून आलं. महाराष्ट्रात जर गुजरात पॅटर्न झाला तर किमान पन्नास ते साठ विद्यमान आमदारांची तिकीटं कापली जाऊ शकतात. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातही भाजप गुजरात पॅटर्न लागू करणार का, आणि जर गुजरात पॅटर्न लागू झाला तर कोणत्या विद्यमान आमदारांची तिकीटं कापली जाणार हे आगामी काळात पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार. म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.